AMRAVATI मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगणारे किंवा कच्चे कैदी यांना यापूर्वी महिन्यातून केवळ 4 वेळा कुटुंबियांसोबत दूरध्वनीवरून बोलण्याची सुविधा दिली जात होती. मात्र आता कारागृह प्रशासनाने कैद्यांसाठी स्मार्ट कार्ड ॲलन दूरध्वनी सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे 72 रुपयात महिन्यातून 12 वेळा कैदी त्यांच्या कुटुंबियांसोबत संवाद साधू शकणार आहेत. यासाठी अमरावती कारागृहात 7 ॲलन दूरध्वनी बसविण्यात आले आहेत. अमरावती कारागृहातील 1300 ते 1400 कैद्यांना स्मार्ट कार्डचा वापर करून ॲलन दूरध्वनी सुविधेचा आठवड्यातून 3 वेळा अर्थात महिन्यातून 12 वेळा 6 मिनिटे नातेवाईकांसोबत किंवा वकिलांसोबत बोलता येणार आहे. सद्यस्थितीत अमरावती कारागृहात 7 ॲलन दूरध्वनी बसविले आहे. कैद्यांचा त्यांच्या नातेवाईकांसोबत अधिक वेळ संवाद झाल्यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यास नक्कीच मदत होईल व त्यामुळे कैद्यांमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांचे मनपरिवर्तन होईल असा विश्वास कारागृह अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
हा फोन जो आहे ते ॲलेन फोन म्हणून ओळखला जातो आणि ती संकल्पना आमचे माननीय ADG sir Amitabh Guptaji, तर त्यांच्या संकल्पनेतून हे सर्व जेलला ॲलेन फोन उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हे आमचे IG sir doctor Jalinder Supekar sir आणि आमच्या माननीय DIG madam Swati Sathe madam यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ते ॲलेन फोन इथं बसवलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आम्हाला 7 ॲलेन फोन अवेलेबल झाले आणि ते 7 फोन आम्ही प्रत्येक विभागात बसवलेले आहे. आणि ह्या ॲलेन फोनचं जे काम आहे ते म्हणजे बंद्यांना आधी पूर्वी काळी 4 हे फोन मिळत होते त्यांच्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, पण या फोनमुळं त्यांना 12 कॉल महिन्यातून मिळणार आहे. आणि ते एक स्मार्ट कार्ड बनवलेलं आहे. ते स्मार्ट कार्ड ते त्या ॲलेन फोनला यूज करणार आणि त्यांना ते ॲटोमॅटिक त्यांचं जो नंबर आहे त्याच्यावर ते कॉन्टॅक्ट होऊन त्यांना पर मिनिट 1 रुपया असं 72 रुपये महिन्याचे त्यांना मिळणार आहे. म्हणजे फोन मिळणार आहे त्यांना 72 रुपयाचं, म्हणजे महिन्यातून 12 कॉल असे ते 6 मिनिट बोलू शकणार प्रत्येक वेळेला वकील किंवा त्यांचे नातेवाईक असे ते 3 नंबर देतील, त्यापैकी त्यांना जे नंबरवर बोलायचे तेवढेच नंबर त्याच्यात फीड होणार. म्हणजे हे सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे व्यवस्थित आहे आणि बंद्यांची मानसिकतासाठी सुद्धा खूप हे पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे. त्यामुळं बंद्यांना जो घरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याचं जे हे आहे प्रकार आहे ते जरा जास्त वाढलेले आहे. त्याच्यासोबत VCसुद्धा सुविधा झालेली आहे. त्याच्यामुळं त्या VCवर लिंकसुद्धा ते परिवार पाठवतात आणि व्हिडिओ कॉलिंग त्यांना मिळतं. त्याच्यामुळं खरंच सकारात्मक जे आमचं कारागृहाचं ब्रीदवाक्य आहे सुधारणा आणि पुनर्वसन, त्याच्यामुळं त्यांच्यात मानसिकता जे ते बंद्यांची असती निगेटिव्ह ती बरीचशी पॉझिटिव्ह होण्यास मदत झालेली आहे.
कारागृहामार्फत आम्हाला स्मार्ट कार्डची सुविधा दिली. त्या सुविधाचा एवढा जबरदस्त फायदा आम्हाला झालेला आहे की आता आम्ही आमच्या घरच्यांशी आणि आमच्या वकिलांशी महिन्यातून 12 वेळा बोलणार आहोत. तसेच आम्हाला 72 मिनटं दिलेली आहेत. त्या 72 मिनिटामध्ये आमच्या घरच्यांची खुशाली, तसेच आमच्या केस संदर्भात, मग हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल, या संदर्भात सगळे वकिलाशी आम्ही आता कॉन्टॅक्टमध्ये आहोत. वकीलसुद्धा आम्हाला चांगला रिस्पॉन्स देत आहेत की आमचा आता फोन व्यवस्थित बोलत आहेत, कारण आम्हाला आता सतत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. त्यामुळे त्यांना समजलं आहे, त्यामुळे ते आमच्याशी व्यवस्थित बोलत आहेत. तसेच आम्हाला कारागृहाने ही जी सुविधा दिलेली आहे ती खूप छान सुविधा आहे. आम्ही जे मुंबई पुण्याकडचे लोक आहोत त्यांच्यासाठी एक नंबर ही सुविधा झालेली आहे, कारण आम्हाला 10 दिवसांनी एक कॉल होता. आज आम्ही रोज बोलतोय किंवा 3 दिवसाआड, 2 दिवसाआड बोलतोय. आम्ही आता घरच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यांचीसुद्धा मानसिकता चांगली झालेली आहे, आमचीसुद्धा मानसिकता आता खूप छान झालेली आहे. तसेच वकिलांशी दरवेळी म्हणजे आम्ही हप्त्यातून 2 वेळा बोलू शकतो किंवा महिन्यातून 4 वेळा बोलू शकतो. पूर्वी एकाच बोलत होतो. तसेच मुलाखत येण्याचा खर्च जो होता मुंबईवरून इकडे येण्याचा, तो खर्च वाचलेला आहे. मान्य आमच्या IG साहेबांनी जी आम्हाला व्हिडिओ कॉलची सुविधा केलेली आहे ती एक नंबर जबरदस्त सुविधा केलेली आहे. ती सुविधा एवढी जबरदस्त झाली की महिन्याला आम्ही 2 कॉल व्हिडिओ कॉल करतो आणि त्याच्यावर आम्ही घरच्यांशी संवाद साधतो, पूर्ण फॅमिली आम्ही बोलतो, पूर्ण मुलाबाळांना आमच्यामध्ये बघतो. एवढा सुंदर कार्यक्रम या लोकांनी आयोजित केला आणि आमच्यासाठी ही सुविधा उपलब्ध केली. त्याबद्दल जेल प्रशासनाचे मी माझ्या बंदी बांधवातर्फे हार्दिक आभार. प्रदीप गायकवाड.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.